संविधान बदलणार हा विषारी अपप्रचार, रामदास आठवले. ज्यांच्या नशिबात नाही हरणे, त्यांचं नाव श्रीरंग बारणे, आठवलेंची तुफान फटकेबाजी. संविधान बदलणार, लोकशाही धोक्यात आहे, असा विषारी अपप्रचार ते करत आहे. हिटलरशाही असती तर पंतप्रधान नरेंद्र मोदी मते मागायला आले असते का, असा सवाल रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केला. मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारासाठी पिंपरी येथे झालेल्या जाहीर सभेत ते बोलत होते. आपल्या खास शैलीत काव्यरचना सादर करत रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी विरोधकांचा खरपूस समाचार घेतला.
ज्यांच्या नशिबात नाही हरणे, त्यांचं नाव आहे श्रीरंग अप्पा बारणे. नरेंद्र मोदींना निवडून देण्यासाठी तुमच्यासमोर फारच अनेक आहेत कारणे. नरेंद्र मोदींना निवडून देण्यासाठी तुमच्यासमोर अनेक आहेत कारणे. मग का निवडून येणार नाहीत आप्पा बारणे? गेल्या दहा वर्षापासून अत्यंत देशाला गतिशील दिशेनं घेऊन जाणारे नरेंद्र मोदी गावागावातली बोलत आहे दादी, गावागावातली बोलत आहे दादी, तिसऱ्यांदा प्रधानमंत्री होणार आहेत नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदीजी या देशामधला अत्यंत खमक्या नेता आहे. जेवढ्या जेवढ्या लोकांना एकत्र राहायचं असेल त्यांनी एकत्र या, पण या महाराष्ट्रामध्ये माननीय एकनाथ शिंदेजी, देवेंद्र फडणवीसजी, अजितदादा पवार आणि हा पट्टे आहे नरेंद्र मोदींच्या सोबत. नरेंद्र मोदींना हरवणे येड्या गबाळ्याचं काम नाही. नरेंद्र मोदी विचार करून देशाचं काम करताय, सर्वसामान्य माणसाला वरती आणण्याचा प्रयत्न करताय. नरेंद्र मोदी तेली समाजाचे आहेत. नरेंद्र मोदी जरी हिंदू असले तर नरेंद्र मोदी सर्व धर्मियांना सोबत घेऊन जाणारे नेते आहेत.
सबका साथ सबका विकास हा तर आहे नरेंद्र मोदींचा नारा, म्हणून जागा होत आहे भारत सारा. नरेंद्र मोदी जे आहे आज या देशामध्ये चमकणारा तारा, म्हणूनच दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आम्ही वाजवणार आहोत काँग्रेस आणि इंडिया आघाडी बारा.
यावेळी खासदार श्रीरंग बारणे, आमदार अश्विनी जगताप, उमा खापरे, रिपब्लिकन पक्षाचे नेते बाळासाहेब भागवत, परशुराम वाडेकर, चंद्रकांता सोनकांबळे, सूर्यकांत वाघमारे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख बाळासाहेब वाल्हेकर, भाजपचे शहर अध्यक्ष शंकर जगताप, मावळ लोकसभा निवडणूक समन्वयक सदाशिव खाडे, युवा सेनेचे नेते विश्वजित बारणे, पिंपरी विधानसभा निवडणूक प्रमुख अमित गोरखे, महिला मोर्चाच्या शहर अध्यक्ष सुजाता पालांडे, आरपीआयच्या महिला आघाडीच्या शहर अध्यक्षा कमल कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Pimpri.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.